नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना सोयाबीनची बुर्जी बनवून दाखवणार आहे. चला मग साहित्य दाखवते काय काय घेतले ते. मी तुम्हाला दाखवते सोयाबीनची बुर्जी. सोयाबीन आहे ते, एक वाटी मी सोयाबीन घेतले, म्हणजे हे पाव किलो सोयाबीन आहे. आणि मीठ घेतलेले आहे, मसाला घेतला तिखट, हळद आहे, जिरं घेतलेलं आहे, धना पावडर, कोथिंबीर, टमॅटो घेतले चार, चार कांदे घेतलेले आहेत, हे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि मिरचे घेतले आहेत मी सात. हे बघा, मी पातेल्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवले आहे. हे बघा, आता याच्यामध्ये ना मी मीठ टाकते, कारण सोयाबीनला ना स्वतःची चव नसते, म्हणून आपण मीठ टाकायचं सोयाबीनमध्ये. मग फुगले ना सोयाबीन का त्याच्यामध्ये हे मीठ जाईल. हे बघा, हे सोयाबीन आहे ते मी ना चांगले उकडून घेणार आहे. त्याच्यावर झाकण ठेवते मी, दहा मिनटं उकडून घेणार आहे. हे बघा किती मस्त झाले बघा, दहा मिनटं पण लागली नाही त्यांना, पाच सहा मिनटात हे बघा उकडलेत आणि कसे फुगलेत बघा, त्यांची साईज बघा कशी झाली. आणि तुमच्याकडे जर ना याच्या याच्या सोयाबीन ना छोटे असले ना तरी चालतील. हे आता मोठे वडे आहेत ना, तर काय काय छोटे असतात ना त्यांचं पण तुम्ही करू शकता बुर्जी. हे बघा किती मस्त झाले आहेत. आता हे ना मी काढून गॅस बंद करते आणि झाल्याने हे काढून घेते. हे बघा मी असे काढून घेते. आता ना हे स्वच्छ धुवायला पाहिजे, चांगले स्वच्छ थंड पाण्याने धुवून घ्यायचे. जोपर्यंत ते स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत धुवायचे त्यांना. हे बघा असं पिवळं पाणी असतं, हे बघा हे पिवळं पाणी निघायला पाहिजे, असं स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा आता याच्यामध्ये ना मी थंड पाणी टाकून घेते आणि चांगले धुवून घेते यांना. हे बघा असे चांगले स्वच्छ धुवायचे. याच्यामध्ये हे पिवळं पाणी येतं ना, हे पूर्ण काढून टाकायचं आणि असे हे बघा असे स्वच्छ असे असे पिळून घ्यायचे. बघा तसे मी आता सगळे पिळून घेते. हे बघा असे असे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्याचा वास येतो ना नंतर मग. हे बघा असे स्वच्छ पिळून घ्यायचे, पाणी नाही ठेवायचं, असं स्वच्छ करून घ्यायचं असं. हे बघा आता हे ना मी मिक्सरला लावून घेते. आणि मिक्सरला लावताना काय करायचं, मिक्सर चालू बंद चालू बंद असं करूनच लावून घ्यायचे, कारण आपल्याला याची भरड करून घ्यायची.
आपल्याला याची बुर्जी बनवायची आहे ना, मग जास्त बारीक नाही करून घ्यायचं. हे बघा मी मिक्सरला असं हे बघा चालू बंद चालू बंद करून असं हे बघा असं जाड वाटून घ्यायचं आपण. आता मी याला आता फोडणी करायची आहे, त्याच्यासाठी मी ही बघा कढई ठेवली आहे. ती कढई जरा गरम होऊन दे, नंतर मी तेल टाकते. हे बघा कढई गरम झालेली आहे, आता मी तेल घालते. आणि तेल ना याच्यामध्ये ना जरा जास्त टाकायचं, कारण सोयाबीन आहेत ना, मग ते चांगले परतायला भेटायला पाहिजे म्हणून तेल जास्त टाकायचं. हे बघा तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी कांदा घालते आणि मिरची घालते. थोडीच घालते मिरची मी, कारण मसाला टाकायचा आहे ना म्हणून मी मिरची थोडी टाकते. हे बघा आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. हे बघा टोमॅटो टाकते आणि मीठ टाकते, मग पटकन टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होईल. आता मीठ मी आधी टाकलेलं आहे, त्यानुसार मी टाकणार आहे, कारण पहिले मी मीठ उकडताना टाकलेलं आहे सोयाबीन. आता चांगलं हे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. आपण अंड्याची बुर्जी बनवतो ना तशीच ही बुर्जी आहे. हे बघा हे कांदा आणि टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचं असं मस्तपैकी. आपण जे अंड्याची बुर्जी बनवतो ना तशीच करायची. आणि जे अंड खात नाही ना, अंड्याची बुर्जी वगैरे खात नाही ना, त्यांनी ही बुर्जी करून बघा किती मस्त होते आणि खाऊन पण भारी होते. हे बघा मी जिरं टाकते, जिरं टाकायचं मस्त लागते बघा तुम्ही टाकून. अर्धा चमचा मी जिरं टाकलेलं आहे. हे बघा कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झालेले आहे. आता मी याच्यामध्ये मसाले घालते. मिरची टाकलेली आहे, थोडासाच मी तिखट मसाला टाकते कारण तिखट होईल जास्त. हे बघा धना पावडर आहे आणि हळद आहे, हळद मी एक चमचा टाकला आहे. आता ही मी सगळी मिक्स करून घेते. तुम्ही अशी घरी बनवून बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही आमच्या रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना आमची लिंक टाका, जास्त शेअर करा. हे बघा आता मी हे सोयाबीन वाटलेले आहेत ना हे टाकते. किती भारी बुर्जी होते बघा तुम्ही. हे बघा किती मस्त सोयाबीनची बुर्जी झालेली आहे बघा. आपण अंड्याची बुर्जी बनवतो ना तशीच झालेली आहे बघा. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. बुर्जी तयार झालेली आहे ना, आता कोथिंबीर टाकते मी, परतून घेते. तुम्ही अशी घरी बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती.
हे बघा सोयाबीनची बुर्जी तयार झालेली आहे आणि बघा किती मस्त कलर आलेला आहे. अशी तुम्ही घरी बनवा, साधी आणि सोपी पद्धत आहे. घरातल्या सामान सामानातली मी बुर्जी बनवलेली आहे. आणि आपण भाजी खाऊन कंटाळतो ना, मग अशी बुर्जी बनवायची तुम्ही, मस्त होते. हे बघा सोयाबीनची बुर्जी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत बुर्जी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.